सांगलीमधून ब्रेन डेड झालेल्या एका व्यक्तीचं 2.5 तासामध्ये यकृत पुण्यामध्ये पोहोचवलं. यासाठी विशेष ग्रीन कॉरिडॉर करत हे यकृत पुण्यामध्ये पोहोचवण्यात आलं. बोरगावचे निवृत्त अधिकारी शिवाजी नाईक यांच्यामुळे एकाला दृष्टी तर एकाला यकृत मिळालं. सांगली वाहतूक शाखेच्या मदतीने सांगलीतून ग्रीन कॉरिडॉर करत यकृत पुण्याला नेण्यात आलं. मुंबईमध्ये एक मोठी दुर्घटना घडलेली आहे. वडाळा येथील अँटॉप हिल कमलानगरमध्ये एक 3 मजली चाळीची भिंत कोसळली असून या दुर्घटनेमध्ये 2 महिलांचा मृत्यू झालाय, तर ढिगाऱ्यामध्ये काही जण अडकल्याची माहिती आहे. या घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दल घटनास्थळी दाखल झालं असून तातडीने बचाव कार्य राबवण्यास सुरुवात झाली आहे. या दुर्घटनेमुळे सर्वत्र हळहळ व्यक्त होतोय. आषाढी एकादशी निमित्त महाराष्ट्रामधून निघणाऱ्या नोंदणीकृत दिंड्यांना राज्य सरकारकडून 20,000 रुपयांचं अनुदान मिळणार आहे. वारकरी साहित्य परिषद मंडळाने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची विधानभवनामध्ये भेट घेतली. वारकरी साहित्य परिषद मंडळाच्या शिष्टमंडळाने दिंड्यांना 50,000 रुपये द्यावेत अशी सरकारकडे मागणी केली होती. चर्चेनंतर मुख्यमंत्र्यांनी 20,000 रुपयांचे अनुदान देण्याचे निर्देश दिले आहेत. मध्य रेल्वेच्या मुंबई विभागामार्फत रविवारी विविध अभियांत्रिकी आणि देखभालीची कामं करत उपनगरीय विभागावर मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे. सकाळी 11 ते दुपारी 3 पर्यंत माटुंगा आणि मुलुंड स्थानकादरम्यान अप आणि डाऊन जलद मार्ग CSMT Mumbai येथून सकाळी 10:25 ते दुपारी 2:45 पर्यंत सुटणाऱ्या डाऊन जलद मार्गावरील सेवा माटुंगा येथे डाऊन धीम्या मार्गावर वळवण्यात येतील. विदर्भाची पुरातन राजधानी म्हणून कौंडण्यपूरची ओळख आहे. कौंडण्यपूरची आणखी एक धार्मिक ओळख आहे. या स्थानाला माता रुक्मिणीचं माहेर म्हणूनही ओळख प्राप्त झाली आहे. राज्याच्या कानाकोपऱ्यामधून आता पंढरपूरच्या दिशेने पालख्यांचं मार्गक्रमण व्हायला सुरुवात झाली आहे. आई रुक्मिणी मातेच्या पायदळ पालखीचं हे यावर्षीचं 429वं वर्ष आहे. धुळे शहरामधून मोटरसायकल चोरी करणाऱ्या मालेगाव येथील चोरट्यांच्या धुळे शहर पोलिसांनी मुसक्या आवळल्या असून त्याने चोरी केलेल्या मोटरसायकलसह आणखी 2 मोटरसायकली पोलिसांनी या चोरट्यांकडून हस्तगत केल्या आहेत.
उन्हाळी सुट्टीनंतर विदर्भ वगळता उर्वरित राज्यातील शाळांमध्ये शनिवारपासून पुन्हा विद्यार्थ्यांचा किलबिलाट सुरू होतोय. मात्र शिक्षकांना शिकवू द्या, मुलांना शिकू द्या अशी मागणी करत अशैक्षणिक कामं आणि विविध निर्णयांविरोधात शिक्षकांच्या आंदोलनाने नव्या शैक्षणिक वर्षाचा प्रारंभ होणार आहे. मुंबई विद्यापीठाचे सर्व शैक्षणिक विभाग, मान्यताप्राप्त संस्था, संलग्नित बिगर स्वायत्त महाविद्यालय आणि स्वायत्त महाविद्यालयामध्ये पदव्युत्तर अभ्यासक्रमासाठीच्या शैक्षणिक वर्ष 2024-25 अंतर्गतच्या प्रवेश प्रक्रियेच्या ऑनलाईन नाव नोंदणी आणि अर्ज सादर करण्यास मुदतवाढ देण्यात आलेली आहे. विद्यार्थ्यांना बुधवार 19 जून रोजी सायंकाळी 5 वाजेपर्यंत प्रवेशपूर्व ऑनलाईन नाव नोंदणी आणि अर्ज सादर करणं बंधनकारक आहे. तर 26 जूनला पहिली गुणवत्ता यादी जाहीर होईल. गुणवत्ता यादी ही संबंधित महाविद्यालयामार्फत आणि विद्यापीठातील पदव्युत्तर शैक्षणिक विभागाद्वारे जाहीर केली जाणार आहे. राज्यामध्ये एक राज्य एक गणवेश योजनेची अंमलबजावणी 2024-25 या शैक्षणिक वर्षापासून करण्यात येत असून या अंतर्गत शासकीय आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या इयत्ता पहिली ते आठवीतील सर्व विद्यार्थ्यांना प्रत्येकी 2 मोफत गणवेश पुरवठा करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. यामध्ये एक नियमित स्वरूपाचा गणवेश तर स्काउट आणि गाईड या विषयासाठी दुसरा गणवेश असणार आहे. मुंबईसह ठाणे, पालघर आणि रायगड जिल्ह्यामध्ये शनिवारी गडगडाटासह मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. अयोध्येतील राम मंदिर बॉम्बने उडवण्याची धमकी जैश ए मोहम्मद या दहशतवादी संघटनेने दिली आहे. दहशतवाद्यांनी ऑडिओ क्लिप पाठवून मंदिर उडवण्याची धमकी दिली आहे. या धमकीनंतर सुरक्षा यंत्रणा सावध झाली असून राम मंदिराची सुरक्षा वाढवण्यात आली आहे. रशियामध्ये वैद्यकीय शिक्षण घेणाऱ्या 4 भारतीय विद्यार्थ्यांचा 4 जून रोजी वोल्खोव नदीमध्ये बुडून मृत्यू झाला होता. या मृत विद्यार्थ्यांमध्ये जळगाव जिल्ह्यामधील अमळनेर येथील जिया पिंजारी आणि जिशान पिंजारी तसेच भडगाव येथील हर्षल देसले या विद्यार्थ्यांचा समावेश होता. दरम्यान 10 दिवसानंतर या विद्यार्थ्यांचे मृतदेह भारतामध्ये त्याच्या मूळ गावी दाखल झाले असून अमळनेरमध्ये जिया आणि जिशान या भाऊ बहिणीवर मुस्लिम पद्धतीने तर भडगाव येथे हर्षल देसले या विद्यार्थ्यावर हिंदू धर्माप्रमाणे अंत्यसंस्कार करण्यात आले. आषाढी वारीच्या बैठकीमध्ये महत्त्वाचा निर्णय घेतला गेलाय. दौंड येथील प्रस्तावित कत्तलखाना रद्द करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे वारकऱ्यांनी आग्रही मागणी केली होती. ती मागणी मान्य करण्यात आली आहे. या कत्तलखान्यामुळे भीमा आणि इंद्रायणी नदी अपवित्र होईल अशी वारकऱ्यांचं म्हणणं होतं. त्यामुळे वारकऱ्यांच्या मागणीची तात्काळ दखल घेऊन शासनाने हा कत्तलखाना रद्द करण्याचा निर्णय घेतलाय.
सगळे सोयरेबाबतची अधिसूचना रद्द करावी यासाठी Pune मध्ये ओबीसी नेते मंगेश ससाने यांनी बेमुदत उपोषण सुरू केलंय. सरकारने काढलेली मराठा आरक्षणासंदर्भातील अधिसूचना रद्द करावी या प्रमुख मागणीसाठी हे बेमुदत उपोषण सुरू केलंय.